सुरू करूयात. सर, तुमच्याबद्दल थोडी थोडक्यात माहिती सांगा.
अ, नमस्कार, अ, मी संदेश कारंडे, मी मूळचा सातारचा आहे. मागील दोन हजार अठरा पासून Money Academy सोबत जोडलेला आहे. मी इलेक्ट्रिकलचा व्यावसायिक होतो. हा व्यवसाय करत असताना बरेच वेळेला पैसे खूप सारे यायचे, करंट अकाउंटला असायचे. काही आर्थिक साक्षरता नावाची गोष्ट असते हे सुद्धा एवढं काही ध्यानीमनी नव्हतं की बाबा <laughs> आपण सुरुवातीपासून एकच कन्सेप्ट की आपण स्वतः काम करा आणि अधिकाधिक प्रॉफिट आणि नफा कमवा. व्यवसायामध्ये असल्यामुळं त्याच्यावरच जास्त भर होता आणि त्या पद्धतीनं स्वतः प्रचंड प्रमाणात वेगवेगळे प्रोजेक्ट घेऊन त्याच्यावर काम करत होतो, दिवस रात्र मेहनत घेत होतो, तसे रिटर्न्सही मिळत होते. पण पॅरलली जो पैसा पार्क होता माझा करंट अकाउंटला किंवा सेव्हिंग अकाउंटला, त्याच्यातून काही घडेल हे याची कल्पनाच नव्हती. त्या दरम्यान
म्हणजे तो पैसा तुमचा बसून होता अकाउंटवरती, तुम्ही टाकायचे आणि ते करंट अकाउंटला ना धड तुम्हाला व्याज मिळत होतं ना काय होतं ना काय होतं असं. ओके, बरं, मनी अकॅडमीचा कोर्स करण्यापूर्वी तुमची काय आर्थिक परिस्थिती होती?
बरोबर बरोबर.
म्हणजे पैसे बुवा कमवत होतात पण ते फक्तच बँकेत पडून होते, किंवा सेव्हिंग मनी अकॅडमीचा कोर्स केल्यानंतर किती टक्के वाढली किंवा काय झालं, असं काही आहे का?
यापूर्वी म्हणजे मनी अकॅडमीचा कोर्स करण्यापूर्वी पैसे मला येत होते, कारण बिझनेस मधून पैसे यायचे, पण खर्च कशात करतोय या संबंधित बिलकुलच ज्ञान नव्हतं. म्हणजे राहणीमान जास्तीत जास्त आपली उंचावली पाहिजे हा एक बेसिक कन्सेप्ट असायचा की आपल्याकडं फ्लॅट असले पाहिजेत, मोठे मोठ्या गोष्टी असल्या पाहिजेत, ब्रँडेड वस्तू असल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीनं आपण लाईफस्टाईल डेव्हलप करत होतो. पण अचानक येणाऱ्या संकटासाठी काय, तर याची तरतूद काहीच नव्हती. त्याच्याबरोबर हा बँक किंवा इतर ठिकाणी पडून असलेला पैसा पडून असल्यामुळं आयत्या वेळेला कुठेही फिरायला जा, काही खर्च कर, याच्यावर जास्त अधिकाधिक खर्च होत होता. पण तदनंतर जेव्हा कोर्स केला तेव्हा कन्सेप्ट क्लिअर झाले की खर्चामध्ये कुठल्या स्वरूपाचे खर्च असू शकतात, ऍसेट असू शकतात, लायबिलिटी असू शकतात. व्यवसायामध्ये ऍसेट लायबिलिटी आपण शिकलेलो, पण ते प्रत्यक्ष <laughs> व्यवहारात उतरवणं काही शक्य झालं नव्हतं. पण ते मनी अकॅडमीमुळे शक्य झालं. आणि हे करत असताना महत्वाचं, वर्षाला ट्रान्झॅक्शन व्हायचे पंचवीस लाख, वीस लाख, अठरा लाख पर्यंत ट्रान्झॅक्शन व्हायचे. त्याच्यामध्ये प्रॉफिट सुद्धा चांगल्या स्वरूपात पंचवीस तीस टक्के प्रॉफिट सुद्धा असायचा. पण कुठे गुंतवावा, काय करावा हे लक्षात यायचं नाही. कोणी ऑपॉर्च्युनिटी दिली घर घ्या की आपण घरामध्ये गुंतवायला सुरू केलं, वेगवेगळ्या गोष्टी गाड्यां वगैरे याच्यामध्ये चालू केलं. आफ्टर कोर्स एक महत्वाची गोष्ट घडली की इन्कम कमी स्वरूपात झाला जरी माझा, आता म्हणजे आफ्टर कोविड नंतर फायनान्शियल प्लॅनिंग होतं, त्यामुळं माझ्याकडे इमर्जन्सी फंड अवेलेबल होता. वडिलांचं गेल्याच वर्षी ऑपरेशन झालं, पण तेव्हा माझ्याकडं त्यांच्यासाठी खर्च करण्यासाठी इमर्जन्सी फंड होता, जो बायपास सारख्या ऑपरेशनसाठी उपयोगात आला. प्लस याच्या संबंधात आर्थिक स्वरूपाचे वाचन केलं, काही आपण सेशन्स ऑनलाईन अटेंड केले, त्यामुळं तिथं हातभार लागला की आपत्कालीन परिस्थितीत आपण कसं राहिलं पाहिजे, काही गोष्टी फॉलो केल्या पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि या कोविडच्या या पूर्ण प्रॉब्लेमॅटिक वर्षांमध्ये सुद्धा जो टप्प्याटप्प्यानं पैसा गुंतवत गेलो त्याच्यातून आज महिन्याला वीस हजार रुपये पॅसिव्ह इन्कम मला सातत्यानं सुरू आहे. हे खूप म्हणजे आनंददायी गोष्ट वाटते की मी ज्या पैशांसाठी दिवस रात्र काम करत होते ते पैसे आज माझ्यासाठी काम करतायत आणि दिवस रात्र काम करतायत हे सुद्धा तितकंच खूप आनंददायी वाटते. खूप हे ज्ञान इतरांना पण खरं पोचलं पाहिजे, त्यामुळे मित्रांनाही आपण शेअर करत असतो, त्यांच्याशी चर्चा करत असतो. काही मित्रांना सुद्धा आपण Money Academy मध्ये जोडून दिलेला आहे, त्यामुळं खूप चांगलं वाटतंय की या पद्धतीचा परिणाम आपल्याला दिसतोय. येणाऱ्या काळामध्ये हे प्रपोर्शन वाढत जाईल, नक्कीच इन्व्हेस्टमेंट टप्प्याटप्प्यानं एस I पीच्या स्वरूपात वाढत जाईल आणि त्याच्यावर मिळणारा परतावाही नक्कीच आपला कंपाऊंडिंगली रिझल्ट देत जाईल.
Fantastic, fantastic. मला फक्त एक कंपॅरिझन सांगा की मानसिकदृष्ट्या जेव्हा तुम्ही फायनान्शियल लिटरेट नव्हतात आणि तुम्ही आता फायनान्शियल लिटरेट झालात, तर तेव्हा स्ट्रेस टेन्शनची लेवल काय होती किंवा भविष्याची काही चिंता होती का? मुलांचं शिक्षण असेल, रिटायरमेंट असेल किंवा आपत्कालीन पैशाचं काय होईल, काही संकट आलं तर काय होईल, असं स्ट्रेस असायचं का? आणि मनी अकॅडमीचा कोर्स केल्यानंतर ते स्ट्रेस लेवल किंवा ते त्रास कितपत आहेत का सगळेच येस मी आता स्टेबल आहे आणि मी भविष्यात लवकरच फायनान्शियली फ्री होऊ शकतो, असे तुम्हाला काय वाटतं म्हणजे भावनिकदृष्ट्या?
पहिलीच गोष्ट सांगेन की मी दरवर्षी इयरली प्लॅनिंग करत असतो. या वर्षीच मी डायरीमध्ये नोंद केले फर्स्ट पेजवर की आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त झाले, कारण पैशांसाठी काम करणं हा पहिला माझा ऑप्शन होता की आपल्याला काम केलं तरच पैसे येतात. पण आता वेगवेगळे ऑप्शन्स जनरेट झाले जे ज्ञानामुळे असेल, आपल्या गुंतवणुकीमधून काही स्किल्स पण डेव्हलप केले, ते ट्रेनिंग फील्ड रिलेटेड आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या कंपनी असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, ते आपल्याला वेगवेगळ्या सेशन्स साठी बोलवतात आणि चांगलं मानधन सुद्धा देत आहेत, प्लस कन्सल्टन्सी सुद्धा घेत आहेत.
हम्म.
त्यामुळे तिथून इन्कम पॅसिव्ह जनरेट झालेलाच आहे. प्लस आता सोशल सेक्टरमध्ये काम करतोय, तिथं सुद्धा आपण हा एक महत्वाचा मुद्दा घेतला की आर्थिक साक्षरता जास्तीत जास्त लोकांची झाली पाहिजे. म्हणजे पाणी फाउंडेशन आता शेतकऱ्यांसोबत काम करते, तिथं शेतकऱ्यांमध्ये अगदी लिहिण्यापासून हिशोब मांडण्यापासून सुरुवात आहे, आता बेसिक सुरुवात आहे, कारण ते काहीच गोष्टी करत नाही. तर ह्या गोष्टींमध्ये पण आता मला रिझल्ट मिळत आहेत की लोक आता लिहायला लागलेत, काही गोष्टी करायला लागलेत, त्याच्यावर ऍप जनरेट केलाय, त्यामुळं काही नोंदी त्यांना सरळ कॅल्क्युलेशन्स मिळत आहेत. पण माझ्या लाईफ मधले काही मी एक दोन प्रसंग सांगतो. जेव्हा दोन हजार अठराच्या आधी सोळाला लग्न झालेलं आणि सोळाला लग्न झाल्यानंतर एक दोन तीन महिन्यामध्ये लग्नाचा खर्च झालेला, त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता, पण एक दोन तीन महिन्यामध्ये माझ्या लहान भावाचा ऍक्सिडेंट झालेला मेजर, तो कोमामध्ये गेलेला. तेव्हा हातामध्ये माझ्या काहीच पैसे नव्हते आणि मग डिप्रेशन मध्ये आलेलो.
हम्म.
एक पाच सात लाख रुपये आपल्याला लागणार, मग ते कुठून आणणार, काय आणणार. मग ते आपले मित्रमंडळ चांगले होते, ग्रुप चांगला होता, त्यामुळे थोडेसे हे झाले, पण ओढाताण झाली त्या काळी. आणि तेव्हा कुठंतरी जाणवायला लागले की किती पैसे कमवले तरी काही होऊ शकत नाही, काहीतरी सिस्टीम पाहिजे. मग त्यावेळेस आपल्याला Money Academy च्या इथं आलो. जर हे पूर्वी असतं, म्हणजे मी फायनान्शियल लिटरेस असतो, आधी कोर्स केलेला असता आपला, तर कदाचित परिस्थिती वेगळी असते. कारण त्या भावाचा कमीत कमी अडीचशे पाचशे रुपयाचा इन्शुरन्स तरी असता, बेसिक छोटा त्याचा त्याचा तरी. त्या संबंधित मी थोडे तरी केले. दुसरी गोष्ट, अचानक लागणाऱ्या पैशांसाठी माझ्याकडे इमर्जन्सी फंड असतो, जो वडिलांच्या ऑपरेशनच्या काळात आता सध्या माझ्याकडे होता.
हम्म, हम्म.
त्यामुळं कुठलीही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला नाही, कोणाकडेही आपल्याला वेळेप्रसंगी हात पसरावे लागले नाही. प्लस हे पैसे आपल्याकडे पार्क असल्यामुळे, इमर्जन्सी फंड असल्यामुळे समोरच्यांबरोबर आपण डील करताना सुद्धा ती प्राऊडलीच करत होतो. तुम्ही कुठली ट्रीटमेंट देणार, काय देणार.
बार्गेनिंगला स्कोप असतो.
इतर वेळेला नसतात तेव्हा आपला कॉन्फिडन्स लेवल डाऊन असतो, मग ते म्हणतील ती पूर्व दिशा आपण चालत असतो.
हम्म, हम्म.
पण इथं तसं नाही, आपण वेगवेगळ्या डॉक्टरांशी कन्सल्टन्सी घेतली, एक चार ते पाच डॉक्टरांचे ऑप्शन चेक केले आणि नंतर डिसिजन घेतले की आपण कुठं करूया, काय करूया, कसं झालं पाहिजे.
बरोबर. हम्म,
आणि त्याच्यामध्ये खूप सपोर्टिव्हली निसर्गाने साथ दिली, आपल्या ज्ञानानं साथ दिली. पण एक लक्षात येतंय की त्या काळी मी इलेक्ट्रिकलचं जेव्हा प्रोजेक्ट करायचो त्या काळी दिवस रात्र काम करून एक लाख अबाव कसे सॅलरी जाईल किंवा मंथली आपल्याला प्रॉफिट होईल याच्यावर भर द्यायचो. आता सध्या त्याच्या भानगडीत पडत नाही, किती पैसे कमवण्यापेक्षा पैसे युटिलाइज कसं करतोय याच्यावर जास्त भर देतोय. इयरली प्लॅनर केल्यामुळं घर खर्च किती आहे तेवढे पैसे आपले दहा ते बारा हजार बाजूला निघतायत. आपल्याला शेतीतून काही घरून सपोर्ट असतो, धान्य वगैरे, त्यामुळे तो खर्च रिड्यूस आहे. आणि त्यामुळं मग आपल्या मुलांचं शिक्षण असेल, स्वतःचं शिक्षण असेल किंवा मिसेसचं काही शिक्षण असेल, त्या संबंधित आम्ही इयरली काही पैसे बाजूला काढतो आणि राहिलेले S I P.
हम्म. प्लास्टिक म्हणजे तुम्ही बजेटिंग आणि प्लॅनिंग करायला लागले बुवा.
Yes yes definitely. आणि त्याचा रिझल्ट
कशाला काय बजेट, आता शिक्षणाचं एक बजेट आहे, घर खर्चाचं एक बजेट आहे, वार्षिक खर्चाचं एक बजेट आहे, अशा पद्धतीने तुम्ही बजेटिंग करताय आणि त्या अकॉर्डिंगली एक्झिक्युशन करताय. त्यामुळं पैशाची कमतरता किंवा त्रास काही जाणवत नाही.
कमतरता इन the sense काय करतोय की एस आय पी केल्यामुळं आता मंथली आपली चाळीस हजारांची एस आय पी चालू असल्यामुळं सुरुवातीचे आपले ऑप्शनल पैसे एक अकाउंटला जातात, जे महिनाभराचा खर्च आहे.
हम्म.
त्यामुळे शेवटी पैसे कमी असतात तेव्हा इतर खर्च डोक्यात येत नाही. म्हणजे जे पूर्वी आपण चला कुठेही जाऊ काही करू असं असायचं, पण असं कुठली अडचण येत नाही आता सध्या तरी की बाबा आपल्याला हेच प्रॉब्लेम आहे तेच आहे किंवा काय.
हम्म.
आपण पूर्ण स्वतःच्या डेव्हलपमेंटवर फोकस करतोय, प्लॅनिंगवर फोकस करतोय. त्याच्याबरोबर लिटरसीच्या बऱ्याच गोष्टींचं वाचन सुद्धा करतोय. पीटर लिंच असतील, वेगवेगळे ऑथर्स असतील किंवा मराठीत ट्रान्सलेट केलेले अतुल कहाते यांची पुस्तकं आहेत जी लिटरसी संदर्भात, किंवा आपले युट्यूबचे एपिसोड आहेत आपले सतत चालू असतात, त्या संबंधित आपण हा करत करत असतोय.
Money Academy
परवाच मला एक पीटर लिंच यांच्यामध्ये वन्स अपॉन अ टाइम मध्ये लाईन दिसली. लोक म्हणतात की वेळेला किंमत आहे, पण पीटर लिंचने त्याच्यात ऍड केलेलं आहे की तुम्ही पैसे वाढण्यासाठी वेळ द्या, असं ते ऍड केलंय त्यांनी.
वा,
तर तो सुद्धा खूप आता परिणामकारक रिझल्ट दिसतोय. दोन हजार अठरा पासून सातत्यानं न काही करता वेळ दिली तर त्याचा परिणाम आपल्याला वीस हजाराचा पॅसिव्ह इन्कम मंथली दिसतोय.
पॅसिव्ह इन्कम महिन्याला तुम्हाला सुरू झालेलं आहे. मग पाच वर्षामध्ये साधारणपणे तुम्ही मला वाटतं तेरा चौदा लाख रुपये फक्त पैशानी तुम्हाला कमवून दिलेले आहेत, असा तो विषय आहे, बरोबर ना?
खरंय, खरंय.
काय संदेश द्याल तुम्ही लोकांना, काय म्हणाल की बाबा Money Academy किंवा हा जो financial literacy कोर्स आहे फक्त म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्यासाठी आहे का ओव्हरऑल तुमच्या लाईफमध्ये काय इफेक्ट देऊ शकतो आणि लोकांना काय रेकमेंड कराल तुम्ही?
हो सर. मी लोकांना ऍक्च्युअल असा मेसेज देईन की आपल्याकडे कितीही नॉलेज किंवा किती ज्ञान किंवा आजकाल आपण कसं असतं की बीटेक झालोय, डिग्री झालोय, डॉक्टरेट झालोय, पण आपल्याला काही ज्ञान जे आहे ते त्या सिस्टीम मधून मिळालेलं नाहीये, जे आपल्याला घेणं गरजेचं आहे, जे पुढच्या लाईफमध्ये आपल्याला रोज आपल्याला मदतीला येणार आहे. हे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, प्लॅनिंगमध्ये, बजेटिंगमध्ये आपल्याला सातत्यानं उपयोगात येणार आहे. आणि आपल्याला खरंच जर स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर आपला थोडासा वेळ जो फायनान्शियल प्लॅनिंगचे सेशन्स असतील किंवा आपला वन डेचा कोर्स असेल किंवा इनर ऑल वेगवेगळे कोर्सेस आपले चालू असतात जे हेल्थ रिलेटेड पण आहेत, प्लस फायनान्शियल रिलेटेड आहेत, प्लॅनिंग रिलेटेड आहेत, तर हे आपण अटेंड करत राहूया. नक्कीच याच्यातून मला वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये आपण एकतर आर्थिकदृष्ट्या तर स्वातंत्र्य होऊच, पण शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सुद्धा अतिशय समृद्ध होऊ. समृद्ध इन the sense आपल्याला पाहिजे ती गोष्ट आपण याच्यातून करू शकतोय. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा पण सरांनी जबरदस्त कोर्स त्याच्यामध्ये डिझाईन. काही वेळेस आपल्याकडे वेळ नसेल, आपण त्या कामामध्ये बिझी असो, पण हे ज्ञान आपल्याला युट्यूबवर पण टाकलंय आणि रिपीट रिपीट बऱ्याचशे कोर्सेस रिटर्न रिटर्न घेतात सर. प्लस फॉलोअप सुद्धा आपल्या सोबत आहे. म्हणजे आज सातत्यानं पाच वर्षामध्ये आपण भेटतोय केव्हा ना केव्हा, आज व्हर्च्युअल भेटतोय तर कधी फिजिकली पण भेटतोय. तर सध्या त्या गोष्टी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये काम करतोय. खूप सुंदर वाटतंय. या पिरियडमध्ये सर खूप स्वतःमध्ये ग्रोथ झाले, स्वतःमध्ये बदल झालाय. Growth in the sense financial तर आहेच, पण इतर गोष्टी ज्या आहेत नवीन गोष्टी शिकण्यावर भर दिलाय. आता बीएसडब्ल्यू ला पण ऍडमिशन घेतलंय. काही गोष्टी इतर करायच्या पण प्लॅनिंग मध्ये आहेत जे एन्व्हायरमेंट रिलेटेड आहे. मी एन्व्हायरमेंटमध्ये जास्त आता फोकस करतोय, त्याच्यामध्ये काम करतोय, कारण लोकांना प्यायला पाणी नाही, अन्न बऱ्याच ठिकाणी पुढच्या वर्षी सुपर अल्निनो सांगितला, या वर्षी अल्निनो होता, तर त्या सेक्टरमध्ये काम करत असल्यामुळं अजून डीपली त्याच्यामध्ये घुसतोय.